माझा प्रभाग माझे व्हिजन या कार्यक्रमाअंतर्गत प्रभाग क्रमांक 8 ब चे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार गणेश प्रदीप ठाकूर, त्यांची निशाणी धनुष्यबाण आहे. त्यांनी पुढील 5 वर्षे विकासाचे विजन तयार केले आहे. दर्जेदार रस्ते, प्रत्येक गल्लीपर्यंत निश्चित पाणी पुरवठा, मजबूत गटार व ड्रेनेज व्यवस्था, प्रकाशमान वार्ड, सर्वत्र LED दिवे, स्वच्छता, सौंदर्यीकरण आणि नियमित देखभाल, CCTVद्वारे सुरक्षित वॉर्ड असे विविध विजन त्यांनी 5 वर्षासाठी तयार केले आहे. काम करत आलो आहे, पुढेही काम करत राहू, असे माझा प्रभाग माझे विजन या कार्यक्रमाप्रसंगी त्यांच्या विशेष मुलाखतीत म्हटले आहे. DS Marathi news मुख्य संपादक दीपक सोनवणे, येवला.
जय श्रीराम. मी गणेश प्रदीप ठाकूर, मेन रोड गणपती मंदिरा शेजारी राहतो. मी 8 नंबर प्रभागामधून 8ब मधून मी उभा आहे.
मतदारांनी आपल्याला का निवडून द्यावे? अगोदर आपण प्रभागामध्ये काही कामे केली आहेत का?
हो, केलेली कामे. प्रभागात काही अडचणी असल्या, त्या अडचणी आपण नगरपालिकेत नेलेल्या आहे. समाजसेवा हे काम मी आजपर्यंत करतच आलेलो आहे.
आपण आपल्या प्रभागासाठी पुढील 5 वर्षासाठी काय काय विजन तयार केलेले आहे आणि तसे कोणकोणत्या सुविधा मतदारांसाठी आपण देणार?
तर काही प्रभागात काही भागामध्ये नवीन गटारी केलेल्या आहेत. त्या गटारी पाऊस आल्यावरती तुंबून जातात आणि ते पाणी घरात जाते. त्यांची दुरुस्ती करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जो वाड्यामध्ये पहाटे 5 वाजता पाणी येतं, ते पाणी 7 वाजता आलं पाहिजे. स्वच्छ पाणी आलं पाहिजे, खराब पाणी येतं तिथे. तिथलाही प्रश्न असा आहे. परत पददिवे, स्ट्रीट लाईट कॉलनी भागामध्ये कमी आहे, त्यांची संख्या वाढवावी लागणार तिथे. त्यानंतर रात्रीच्या वेळी चोर जास्ती कॉलनी भागात जास्त येत राहतात, तर त्या भागामध्ये चौफुलीवर कॅमेरे वगैरे, CCTV footage वगैरे लावणं गरजेचं आहे.
आपण आपल्या मतदार राजांसाठी काय काय अजून सुविधा देण्याची इच्छा आहे आपल्या मनामधून, आपल्या काय इच्छा आहे अजून?
माझी अशी इच्छा आहे की माझ्या मतदार राजांना नगरपालिका असो, पोलीस स्टेशन असो, तहसील असो, सरकारी दवाखाना असो, तिथे जिथे पण काही मदत लागली तर त्या मदतीला मी उभा राहून ती मदत करून देईल. शक्यतो सरकारी योजनेमध्ये आपले लोक आजपर्यंत खूप कमी फायदा घेतात, कारण ते त्यांना सहज उपलब्ध होत नाही. माझी अशी इच्छा आहे की मी त्यांना त्या सरकारी योजनेचा जास्तीत जास्त फायदा घेता यावा, ते त्यांना सहज उपलब्ध व्हावा, हा माझा प्रयत्न असणार आहे.
प्रभाग 8 मधून आपण उमेदवारी करत आहात, तर काय सांगाल आपण मतदार राजांसाठी आपण काय आव्हान कराल?
मी एक BCom म्हणजे सुशिक्षित असा उमेदवार आहे. मला एक संधी द्या. मी इथून मागे समाजसेवा करत आलो. आता नगरसेवक म्हणून मी अजून समाजसेवा करून मी 100 101% 24 घंटे उपलब्ध राहील. एक संधी द्या मला आणि धनुष्यबाण या निशाणीला मतदान करून 2 नंबरचं बटन दाबून मला प्रचंड मतांनी निवडून द्या ही विनंती.
8 मधून आपण उमेदवारी करत आहात. काय आपल्या मतदार राजांसाठी काय स्लोगन आहे?
लोकांना एकच, भयमुक्त प्रभाग, स्वच्छ सुंदर प्रभाग, तसेच नगरसेवक दर महिन्याला आपल्या दारी, आपले काय प्रश्न असेल ते सोडून, हीच माझी संकल्पना असेल.